MASHAL NEWS नेटवर्कमध्ये रोजगार हमी योजनेच्या भ्रष्टाचाराची मालिका सुरू होताच एकच खळबळ माजलेली आहे. म्हणजे अगदी महसूल आयुक्तालयामध्येही एकमेकांकडे संशयाने पाहिलं जात आहे. म्हणजे कोणत्या अधिकाऱ्याने किती पैसे घेतले, कोणाला कसं पाठीशी घातलं, याच्या खमंग चर्चा सुरू झालेल्या आहेत. आणि एकूणच हे प्रकरण आता पुराव्यानिशी चव्हाट्यावर आल्याने पुरावे नष्ट करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पहिली आग ही विक्रमगड तालुक्यामध्ये लागली. म्हणजे विक्रमगड तालुका हा भ्रष्टाचारामध्ये अव्वल आहे. तिथल्या शेकडो मोजमाप पुस्तिका या एका भ्रष्ट कर्मचाऱ्याने जाळून नष्ट केल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे उद्या जर ही चौकशी झालीच तर आपण ज्या पद्धतीने मोजमाप पुस्तिका MB record केलेल्या आहेत ते सगळंच उघड होईल आणि खाल्लेले कोट्यावधी रुपये बाहेर येतील. आणि म्हणून या महाभागाने आधी कार्यालयातील मोजमाप पुस्तिका, हजेरी बुक, मजुरांची जी काही नोंद असते ती सगळी बुक ही गायब केली आणि त्याच्यानंतर या सगळ्या मोजमाप पुस्तिका ह्या जाळून टाकल्या, अशी माहिती आता समोर येत आहे. जे पुरावे नष्ट करण्यासाठी भ्रष्टाचारांचा आटापिटा हा सुरू झालेला आहे. म्हणजे कागदपत्र ही आता आगीच्या भक्ष्यस्थानी पडायला सुरुवात झालेली आहे आणि नको तिथे नको तेवढ्या आगी लागायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे खरं तर पूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये आता विक्रमगडमधील या फायली जळाल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. खरं तर रोजगार हमी योजना ही ग्रामीण भागातील गरीब आदिवासी जनतेला वरदान ठरणारी योजना आहे. म्हणजे प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास साधता यावा यासाठी या रोजगार हमी योजनेची निर्मिती झालेली आहे. आता तर महात्मा गांधींचं नावही या योजनेला देण्यात आलेलं आहे. म्हणजे महात्मा गांधींच्या नावाने कसा राजरोस भ्रष्टाचार केला जातो याचं उत्तम उदाहरण हे आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतं. सगळ्यात जास्त भ्रष्टाचार हा जव्हार, मोखाडा, डहाणू आणि विक्रमगड या 4 तालुक्यांमध्ये हा रोजगार हमी योजनेमध्ये केला गेलेला आहे. आता प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं, ग्रामीण भागाचा विकास व्हावा याच्यासाठी ही योजना होती. प्रत्यक्षात मात्र लुटारू ठेकेदार, भ्रष्ट अधिकारी आणि स्थानिक दलाल यांच्या एकूणच सहभागाने ही योजना लुटली गेली, त्यांच्या हातांना काम मिळालं आणि त्यांचाच विकास झाला. तो विकास एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेला आहे की त्यांच्या संपत्तीची जर चौकशी झाली, त्यांची बँक अकाउंट जर तपासली तर त्यांना कुठल्याही प्रकारचा हिशोब देता येणार नाही, अशी एकूणच परिस्थिती आहे. हे खरं तर पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक भ्रष्टाचारामध्ये लुटारू ठेकेदार, भ्रष्ट अधिकारी आणि स्वार्थी राजकारणी यांचा सहभाग असतो. मात्र याच्यामध्ये ही आठेरा टोळीतील राजकारणी हा बाहेर फेकला गेलेला आहे, पण त्यांना रोजगार हमी योजनेतील भ्रष्टाचार हा कळलाच नाही. म्हणजे तो अक्षरशः डोक्यावरून गेला, त्यांच्या डोक्याच्या वरचा भाग तो आहे. ते कागदोपत्री जी योजना राबवली जाते, कागदावर जी आकडेमोड केली जाते तीच ते ग्राह्य मानतात आणि एवढ्या हातांना काम मिळालं म्हणून ते खुश असतात. त्यांना मूर्ख बनवणं हे खूप सोपं असतं. म्हणजे अधिकारी हे प्रचंड हुशार आहेत. म्हणजे आजचा हा माझा 12वा भाग आहे. या मालिकेतील हा 12वा भाग आज आपण सांगत असताना, तुमच्या समोर ठेवत असताना आजही अधिकारी म्हणतायत की असं काही घडलेलं नाहीये, हा काही भ्रष्टाचार झालेला नाही, थोडाफार झाला असेल. म्हणजे आमच्या हातामध्ये कागद आहेत, पेपर आहेत, त्यांच्याच कार्यालयामधून पुराव्यानिशी घेतलेले पेपर्स आहेत. ते पूर्ण जिल्ह्यामध्ये एकूण भ्रष्टाचार हा 800-900 कोटींच्या आसपास आहे. म्हणजे 900 कोटी तर खर्चच झालेले आहेत. त्यांचे कागदोपत्री आकडेवारी जी आहे ती 900 कोटींची आहे. म्हणजे 6 वर्षात 900 कोटी रुपये पालघर जिल्ह्यामध्ये खर्च झाल्याचं या माहितीच्या अधिकारांमध्ये जे कागद मी घेतलेलं त्याच्यावरून दिसतंय. प्रत्यक्षात या 900 कोटींमध्ये प्रचंड विकास झाला असता, मोठ्या प्रमाणावर गोरगरीब जनतेचं, आदिवासी बांधवांचं भलं झालं असतं. प्रत्यक्षात हे 900 कोटी हे मुठभर लोकांच्या हातामध्ये गेलेले आहेत, त्यांच्या घरामध्ये गेलेले आहेत. आणि म्हणूनच या एकूणच भ्रष्टाचाराची चौकशी होणं हे गरजेचं आहे. हे मागील 11 भागांमध्ये आपण हा भ्रष्टाचार कशा पद्धतीने झाला हे आपण बघितलं. एका पाठोपाठ एक हा भ्रष्टाचार उघडकीस येत असल्याने आणि पुराव्यानिशी लोकांच्या समोर तो जात असल्याने एकूणच भ्रष्टाचारांची धावपळ सुरू झाली आणि त्याने पुरावे जाळायला सुरुवात केली. म्हणजे आजची ही बातमी आहे की अनेक मोजमाप पुस्तिका या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या आहेत. म्हणजे विक्रमगड तालुक्यापासून सुरुवात झालेली आहे, आता ती जव्हार, मोखाडा, डहाणूपर्यंत या आगीची धग जाणवेल असं दिसतंय. म्हणजे खरं तर हे प्रकरण मिटावं म्हणून आमच्यावर अनेक प्रकारचा दबाव आला, मॅनेज करण्याचा प्रयत्न झाला, सगळ्या गोष्टी झाल्या. सुरुवातीला असं काही घडलेलंच नाही सांगितलं, नंतर घडलं असेल तर आपण बघूया, त्याच्यामध्ये बोलूया, चर्चा करूया.
आता कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही माघार घ्यायला, घाबरायला किंवा तडजोड करायला तयार नसल्याने शेवटचा पर्याय म्हणून विक्रमगड PWD कार्यालयातून जी मोजमाप पुस्तिका आणि काही हजेरी बुक आहेत ही गायब झालेली आहे. आम्हाला जेव्हा ही माहिती मिळाली त्यावेळेस आम्ही तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फक्त 100 पुस्तिका मागितलेल्या आहेत. म्हणजे 100 कामांची नावं दिली, काही कामांची नावं आहेत, त्याचं ह्या MB number आहे आणि ह्या MB number म्हणजे मोजमाप पुस्तिका नंबर आहे आणि या मोजमाप पुस्तिकेनुसार झालेलं काम जे रेकॉर्डिंग झालेलं आहे ते प्रत्यक्षात ते काम अस्तित्वात नाही आहे, तरी सुद्धा त्यांनी MB recording करून पैसे खर्च केले दाखवलेले आहेत. आम्हाला फक्त ती MB तपासायची आहे, तुम्ही आम्हाला ती MB उपलब्ध करून द्या असं आम्ही उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजनेच्या ज्या आहेत त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर आता त्या काही MB देतात का ते बघूया. खरं तर या सगळ्या मोजमाप पुस्तिकांची एक वेगळी कमिटी नेमून चौकशी केली पाहिजे, म्हणजे शासनाने तात्काळ दखल घेतली पाहिजे. पण शासकीय दस्तावेज जाळण्याचा प्रयत्न लुटारू ठेकेदार आणि भ्रष्ट कर्मचाऱ्यांनी केलेला आहे आणि म्हणूनच याची दखल ही तात्काळ पोलिसांनी घेतली पाहिजे. म्हणजे आमच्याकडे MB numbers आहेत, मी तेवढेच MB numbers त्यांच्याकडे मागितलेले आहेत. म्हणजे खरं तर शेकडो फायली जाळलेल्या आहेत, आम्ही फक्त 100 फायली मागितल्या की 100 मोजमाप पुस्तिका आम्हाला फक्त द्या. आता EGSच्या मोजमाप पुस्तिका जी आहेत त्या अगदी जपून ठेवल्या पाहिजेत, कारण तो महत्वाचा पुरावा असतो, महत्वाचं दस्तऐवज असतं. मात्र ते विक्रमगड कार्यालयामधून गायब केलेले आहे. आता हा गायब करणारा कर्मचारी कोण आणि त्यांना पाठीशी घालणारा किंवा ह्या सगळ्या MBची वाहतूक करून त्या जाळणारा हा लुटारू ठेकेदार कोण याची चौकशी झाली पाहिजे. आमची मागणी आहे की आम्ही जे 100 पुस्तिका मागितलेल्या आहेत त्या 100 पुस्तिका आम्हाला उपलब्ध करून द्याव्यात किंवा त्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर आणि लुटारू ठेकेदारांवर गुन्हे नोंदवावेत. म्हणजे कामं न करताच एकाच तालुक्यामध्ये फक्त रोजगार हमी योजनेतून गेल्या 6 वर्षामध्ये 370 कोटींची बोगस बिलं निघाली आणि त्याच्यापैकी फक्त कोरोना काळामध्ये 164 कोटींची बोगस बिलं निघालेली आहेत. म्हणजे त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने आकडेवारी ही त्यांच्याच कार्यालयातील आहे, त्यांनी सांगितलंय की कोरोना काळातल्या 2 वर्षामध्ये 164 कोटी रुपये आमचे खर्च झालेले आहेत आणि तेवढी 164 कोटी रुपयांची कामं झालेली आहेत. <clears throat> प्रत्यक्षात हे पैसे कसे निघाले, ते कोणाच्या अकाउंटला गेले, कोणाच्या अकाउंटमधून कोणापर्यंत पोहोचले, म्हणजे अगदी PWDच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी चेकद्वारे पैसे घेतलेले आहेत. म्हणजे एका आदिवासी खातेदाराच्या अकाउंटमधून दुसऱ्या कर्मचाऱ्याच्या नावावर हे ट्रान्सफर झालेले आहे. मागच्या एका भागामध्ये आम्ही सांगितलं की HDFC bank आहे विक्रमगडची, तिथून हे ट्रान्सफर झालेले आहे. म्हणजे PWDच्या कर्मचाऱ्यांना, रोजगार हमी योजनेच्या अधिकाऱ्यांना थोडीही भीती राहिलेली नाही की आपण जर बँकेमार्फत जर पैसे घेतले गेले, आपल्या अकाउंटला जर ते पैसे आले तर आपली चौकशी झाली तर काय होईल. त्यांना त्याची कसलीही भीती वाटली नाही की त्यांना माहिती आहे की सगळं प्रकरण हे दडपलं जातं, प्रत्येक जण मॅनेज होतो. म्हणजे आतापर्यंत जे काही पत्रकार त्या कार्यालयामध्ये गेले, रोजगार हमी योजनेची माहिती मागितली आणि त्याच्यानंतर त्यांची तोंड गप्प झाली. काहींनी बातम्या छापल्या, बातम्या छापून त्याच्यामध्ये पैसे कमावले आणि विषय संपवला. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट मॅनेज होते. आणि आपण हे जे काही व्यवहार केलेले आहेत ते आदिवासी मुलांच्या नावावर केले आहेत. आदिवासी मुलांना काही कळत नाहीये, त्यांची बँक अकाउंट आपण सांभाळतोय, त्यांच्या बँक अकाउंटमधून आपल्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत, आपल्या सहकाऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत, काही महिलांच्या अकाउंटमध्ये आपण पैसे ट्रान्सफर केलेले आहेत. हे कुणालाही कळणार नाही असं त्यांना वाटत होतं आणि म्हणून न घाबरता त्यांनी आपल्या अकाउंटमध्ये अशा प्रकारे हे पैसे घेतलेले आहेत आणि याची आता चौकशी होणं गरजेचं आहे. खरं तर चौकशीचा ससेमिरा लागेल असं वाटत असतानाच PWDच्या एका कर्मचाऱ्याने त्या MB गायब केल्या आणि त्याच्यानंतर त्या पेटवून दिलेल्या आहेत. या जाळपोळीची चौकशी ही आता पोलिसांनी करायला पाहिजे. जव्हारचे कार्यकारी अभियंता जे आहेत त्या कार्यकारी अभियंत्याने एकूण आपल्या किती MBs गायब केलेले आहेत. विक्रमगडच्या तहसीलदारांनी, खरं तर तहसीलदार कार्यालयातील एक महिलाच या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये सहभागी आहे, त्यामुळे त्यांच्याकडून फारशी अपेक्षा नाही आहे. पण तरी सुद्धा जी रोजगार हमीची हजेरी लावली जाते, मजूरकर कामावर हे दाखवले जातात आणि जे पेमेंट काढलं जातं त्याची कागदपत्र जेव्हा जाळली जातात, ती कागदपत्र कार्यालयामध्ये उपलब्ध नसतात, तेव्हा रितसर त्याची दखल घेऊन गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जो रोजगार हमी विभाग आहे त्या रोजगार हमी विभागानेही याची तातडीने दखल घेऊन ही जी जाळपोळ झालेली आहे, त्याच्या आगी लागलेल्या आहेत, या आगींची चौकशी करून आपली कागदपत्र आपल्याकडे आहेत की नाही, ती कागदपत्र का गायब झाली, कोणी गायब केली, याची चौकशी झाली पाहिजे.